श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. माझं नाव सौरभ दत्तात्रय गायके. माझ्या काही समस्या होत्या, त्यासाठी मला अ, स्वामींच्या सेवेमध्ये जाताना मला तरोळे सरांचा नंबर भेटला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मग मी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर मी माझे काही प्रश्न त्यांच्यासमोर ठेवले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्या प्रश्नांना त्यांनी मला प्रति म्हणजे सहाय्यक असं हे दिला त्यांचा आस्वाद. त्याच्यानंतर माझे बरेचसे प्रश्न होते की जे सॉल्व करत गेले ते, म्हणजे माझं काही नोकरीचं असेल, त्यानंतर मला काही शिक्षणात अडथळे येत होते, त्याच्यानंतर म्हणजे असं आजार वगैरे जे काही मागं लागलेलं होतं, स्वामींची सेवा केल्यानंतर माझं बरंचसं हे झालं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्याच्यानंतर दिगंबर थोरात आणि किशोर थोरात सर यांचे मला त्यासाठी खूप सहकार्य लागले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वेळेत त्यांनी मला फोनही केले किंवा माझे फोन उचलले. त्याच्यानंतर मला त्यांनी म्हणजे उपाय असा दिला होता की सत्तावीस नक्षत्रांनी आंघोळ करायची.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मग मी ती आंघोळ शनिवारी केली. त्यानंतर मला खूप चांगला रिझल्ट भेटला आणि मग त्याच्यानंतर माझी स्वामींवरती भावनाही वाढली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.